आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं अंबाजी संचालित बेलगंगा साखर कारखान्याचा गव्हाण पूजन हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, त्याला उपस्थित असलेले परमपूज्य श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज, हरिभक्त परायण ज्ञानेश्वरजी माऊली, स्वामी केशवानंद सरस्वतीजी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आम्ही तरी ज्येष्ठ म्हणतो अजूनही, ते माजी मंत्री आदरणीय नाथाभाऊजी खडसे, ज्यांनी खऱ्या अर्थानं चित्रसेन पाटलांना मागील अनेक वर्षापासून ज्यांची मदत आपल्याला लाभते आहे, त्या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री आदरणीय श्री सुरेशदादा जैन साहेब, या तालुक्याचे जावाई राज्याचे नगर विकास आणि गृह खात्याचे राज्यमंत्री आदरणीय नामदार रणजितदादा पाटील, शिवसेनेची बुलंद तोफ सध्या थोडी नरम झालेली असली तरी परत परत आमच्या दृष्टीने बुलंदच आहे ना, ती बुलंद राहावी अशी इच्छा आहे आमची. सहकार राज्यमंत्री आमचे मित्र माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, ज्यांचं मनोगत आपण ऐकलं ते माजी आमदार तात्यासाहेब आबू पाटील, आमदार शिरीषदादा चौधरी, माजी आमदार राजूदादा देशमुख, आमदार किशोरआप्पा पाटील, बुलढाणा अर्बन बँकेचे चेअरमन आदरणीय भाऊ, मला दोनच मिनिटं आहे त्यामुळे सगळ्यांचे नाव घेता येत नाही, पण स्टेजवर बसलेले सर्व आदरणीय मान्यवर, माझ्यासमोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि ज्यांच्या आशीर्वादानं पुढच्या काळात हा कारखाना चालणार आहे ते सर्व शेतकरी बांधव, बंधू आणि माझे तरुण मित्र, बारा वाजेला बरोबर या कारखान्याचा भोंगा वाजला. मला वाटतं इथल्या सगळ्या शेतकरी बांधवांना मनापासून आनंद झाला. दादा, दहा वर्षानंतरचा हा भोंगा आहे. खरं म्हणजे हा चाळीसगाव तालुका दुधाच्या क्षेत्रात अग्रेसर होता. या भागात शेताला शेतकऱ्याला चांगलं पाणी मिळत असल्यामुळे ऊसाचं पीक चांगलं घेत होते.
आज मला आनंद आहे की कैलासवासी रामराव जिभाऊ यांच्या कन्यांचा आपण सत्कार केला. पण त्या काळामधले सहकार क्षेत्र त्यागानं उभं राहिलो. या तालुक्यामध्ये कारखानदारी यावी, ऊस आहे तो बाहेर न जाता आपल्याच तालुक्यामध्ये त्याचं गाळप कसं होईल या प्रकारच्या संकल्पना त्या काळातल्या नेत्यांच्या होत्या. कैलासवासी रामराव जिभाऊ असतील, कैलासवासी मोतीराम भाऊसाहेब असतील, आता हजर असलेले आमचे उदयसिंग अण्णा असतील, अशा अनेक दिग्गज सहकारातल्या नेत्यांनी गावोगावी जाऊन शेतकऱ्यांच्या बैठका घेतल्या. लोकांनी देखील त्यांना प्रतिसाद दिला. शेअरच्या माध्यमातून एक मोठं जाळं या तालुक्यात उभं राहिलं आणि हा कारखाना त्यावेळेला उभा राहिला. जवळपास चार लाख टन क्रशिंग होईल अशी क्षमता असलेला हा कारखाना अनेक वर्ष चांगल्या पद्धतीने चालला. पण सहकारात राजकारण आलं की सगळं बिघाड होतो या जिल्ह्यानं पाहिलेला आणि कोणाची नजर लागली माहित नाही. हा चांगला क्षमतेचा कारखाना त्या काळात बंद पडला. आज दहा वर्षानंतर त्याची मुहूर्तमेढ होत आहे. माजी चेअरमन या नात्याने चित्रसेन पाटलानं चांगलं काम केलं, काही आरोपही झाले असतील, परंतु सिक्युरिटायझेशन ऍक्टच्या खाली जिल्हा बँकेचा जिल्हा बँकेच्या ताब्यात हा कारखाना गेला. मग आता हा कारखाना सुरू होईल का नाही, शेतकऱ्याचं स्वप्न पूर्ण होईल का नाही, या भावनेतनं चित्रसेन पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा कारखाना विकत घेण्याचा संकल्प केला. नाथाभाऊंनी मदत केली. चार कोटी त्यांनी प्रास्ताविकात सांगितलं की चार कोटी रुपये जमवणं सोपं नव्हतं, तेही जमवले आणि त्याची जी किंमत होती चाळीस कोटीच्या संदर्भामध्ये अनेक मान्यवरांनी त्यांना मदत केली. दादा तुमचं नाव त्यांनी घेतलं, मला वाटतं खूप खूप चांगलं काम त्या काळात आपण केलं. ऐंशी लाख रुपये कशाला म्हणतात ते देखील आपण शेतकऱ्याच्या देण्याच्या संदर्भात आपण दिलं आणि चित्रसेनचा नेहमीचा उत्साह आपण सातत्यानं वाढवला. कारखाना विक्री झाली, पैसे भरले गेले, पण अनेक अडचणीला त्याने तोंड देत देत हायकोर्टापर्यंत गेला. कुठेतरी कामगारांचे प्रश्न यायचे, विम्याचे यायचे, बाकीच्या काही गोष्टी यायच्या, पण या सगळ्या गोष्टी निस्तरत चित्रसेन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो प्रयत्न केला त्याच्यातून हा कारखाना उभा राहिला. मला वाटतं ज्यावेळेला हा कारखाना ताब्यात घेतला त्यावेळेला ती मशिनरीची काय अवस्था असेल, गंजलेल्या परिस्थितीमध्ये अनेक लोकांनी मला वाटतं त्याची चोऱ्याही केल्या असतील, पत्रे उडवून दिले असतील. जवळपास वीस कोटी रुपये पुनर्जीवनासाठी त्यांना लागले. एक एक रुपया कशा पद्धतीने विश्वासानं त्याने निर्माण केले. शेवटी सहकारी सुद्धा देता देता थकतात, पण चित्रसेनांनी सगळ्यांना विश्वासाला पात्र ठरेल असं काम या निमित्तानं केलं. मला मध्यंतरी आज काही कोणाचं नाव घ्यायचं नाही, काही लोक सांगायचे की त्यांना घेतलाय पण तो चालूच होणार नाही. मला वाटतं स्टेजवर बसलेल्या सगळ्या मान्यवरांचा आशीर्वाद आहे, जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे आणि आता ही जी साधू संत आलेले आहेत त्यांचा देखील आशीर्वाद असल्यामुळे चित्रसेन घाबरायचं काहीच कारण नाही. आता थोडंफार राहिलं आहे तर त्याला आमचे दाजी जावई, माझे तसे जावई लागतात ते, त्यांचे वडील आणि मी साडू होतो वाडीत पूर्व पहिलं, त्यामुळे ते जावई सुद्धा धावून येतील. धनशक्ती आहे, सगळ्याच गोष्टी आहे, लीलाताई सगळंच आहे, काही चिंता करायचं कारण नाही. पण आता थोडस एखादी पाऊल आपण वेगळं करायला गेलो की लोक वेगळ्या पद्धतीने करतात. आणि सध्या पहिला कारखानाच, दुसरं काहीच नाही. माझा उद्देश आहे तो कारखाना तो पूर्ण क्षमतेने चालवायचा आहे, बाकीचे आपोआप पळतील तुमच्या मागे, सगळे पक्ष येतील. त्यामुळे त्रास होतो बिचाऱ्याला कधी कधी. माझं मध्ये मी केला प्रयत्न, थोडा त्रास झाला, मी राजकीय दिलगिरी व्यक्त करेन. पण आज संपूर्ण जो मंडप भरलेला आहे ते सगळ्यांचं लक्ष चित्रसेन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर आहे. हा कारखाना चालला पाहिजे. थोडा वेळ झालाय पण तरी मी अनेकांशी संवाद साधला, त्यांनी सांगितलं की वेळ जरी गेली असेल तरी अजूनही दोन लाख टन क्रशिंग होईल एवढा ऊस आपल्या चाळीसगाव परिसरात आहे. आणि मला वाटतं एवढं धारिष्ट करणारा हा माणूस सांगून गेला. आज दोन हजाराचा भाव सुद्धा डिक्लेअर केला, हे सोपं काम नाही. दोन हजार रुपये देणारा कारखान्यात अडचणी असताना देखील शेतकऱ्याचे अश्रू देखील पुसले पाहिजे, त्याच्यासाठी धावून गेलं पाहिजे. आता काय करावं, ज्याचा अभ्यास नाही अशी मंडळी येऊन बसले, त्यामुळे पाण्याच्या अडचणी आहेत. पण भविष्यामध्ये पाण्याचे प्रश्न सुटतील, निसर्गही धावून येईल. इतकं पाणी येईल की या तालुक्यामध्ये ऊसाशिवाय दुसरं पीकच लोक घेणार नाही. आणि हा कारखाना तुमचं जे स्वप्न आहे पाच लाख टनापर्यंत ते सुद्धा पूर्ण होईल, एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. शांतिगिरी महाराज, आमच्याकडचा दुष्काळ दूर होऊ द्या, खूप पाऊस पडू द्या. आणि म्हणजे इथे फक्त चाळीसगावला नाही, माझा तर जास्त आहे, पण ते पाणी नाथाभाऊ तुम्ही बाजूला गेले त्यामुळे थोडी वाईट अवस्था आहे आमची. तुम्हाला अभ्यास होता थोडाफार, तो आता नाही आहे, ठीक आहे, होईल तेव्हा होईल, पण त्याच्यावर भरोसा आहे. आज दुष्काळात आहोत, उद्या ती परिस्थिती राहणार नाही, त्याच्यावर मात करून चित्रसेन दादा आपल्याला काम करायचं आणि ते काम तुम्ही कराल याचा विश्वास माझ्यासारख्याला आहे. मी थोडासा गाणं म्हणणारा माणूस आहे, त्यामुळे दोन ओळी त्याच्यासाठी म्हणेन.
चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे, पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. असा हा आमचा चित्रसेन खूप पुढे जाईल, सगळे स्वप्न त्याचे पूर्ण होतील आणि या भागातला जो कारखाना आहे तो उद्याच्या काळामध्ये भरभरून पुढे आल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. याच प्रकारचा प्रयत्न तुम्ही सगळेजण करा. मनापासून आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.